श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे सोमवारी या वर्षातील शेवटची अमावस्या आहे. ही अमावस्या सोमवती अमावस्या असल्यामुळे याला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेले आहे. या दिवशी आपल्याला एके ठिकाणी मुठभर दहीभात जो आहे तर तो ठेवायचा आहे. अमावस्येच्या दिवशी आपण वेगवेगळे उपाय करत असतो. काही ठराविक दिवशी ठराविक तिथींना केले जाणारे उपाय जे आहेत तर ते आपल्याला निश्चितपणे फळ देत असतात. असाच दही भाताचा जो उपाय आहे तर तो आपल्याला या दिवशी करायचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण तीन ते चार दही भाताचे उपाय पाहणार आहोत. तर यापैकी कोणताही एक उपाय आपण करू शकतो, ज्यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, सर्व दोष नष्ट होतील. त्याचप्रमाणे पितृदोष असेल तर तो संपेल. आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची, घरातील सर्व सदस्यांची नवीन वर्षामध्ये खूप प्रगती होईल. म्हणून आपल्याला दही भाताचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कधी करायचा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. अमावस्येच्या दिवशी आपण दही भाताचे जे चार उपाय करणार आहोत तर यासाठी आपल्याला भात जो शिजवायचा आहे तर ते तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला धुवून घ्यायचे नाहीत, तर डायरेक्ट आपल्याला ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला या भातामध्ये मीठ घालायचं नाही, तर अळणी भात जो आहे तर तो शिजवायचा आहे. या उपायासाठी आपण जो भात शिजवणार आहोत तर तो सर्व भात आपल्याला वापरायचा आहे, शिल्लक भात आपल्याला ठेवायचा नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये जे आपण चार उपाय पाहणार आहोत तर त्यापैकी पहिला उपाय आहे तो म्हणजे जर वास्तुदोष असेल तर काय करायचं आहे, तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला आपल्याला भात शिजवायचा आहे. तो भात जो आहे तर तो थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला आंबट दही घालायचं आहे. तर असा दही भात आपल्याला तयार करायचा आहे आणि आपल्या घराभोवती एक पाण्याची बादली आपल्याला भरून ठेवायची आहे. आणि हा जो दही भात आहे तर आपल्या संपूर्ण घराभोवती आपल्याला शिंपडायचा आहे आणि हातपाय धुवून आपल्याला घरामध्ये यायचं आहे. यामुळे आपले जे वास्तुदोष आहेत तर ते नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे मुलांना जर नजरबाधा झालेली असेल, आपली मुले जी आहेत तर ती किरकिर करतात, हट्टीपणा करतात, तर आपल्याला काय करायचं आहे, असाच दही भात जो आहे तर तो आपल्याला घ्यायचा आहे. अळणीच भात घ्यायचा आहे, त्यामध्ये दही मिक्स करायचा आहे आणि आपल्या मुलांवरून सात वेळेला आपल्याला तो ओवाळून घ्यायचा आहे आणि आपल्या घरापासून थोडंसं दूर जाऊन एखाद्या झाडाखाली किंवा कोणीही ओलांडणार नाही तर अशा ठिकाणी आपल्याला हा दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. यामुळे आपल्या मुलांची जी नजरबाधा आहे तर ती नष्ट होत असते. घरामध्ये जर सतत कलह, किरकिर होत असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तिन्ही सांजेच्या वेळेला दहीभात जो आहे तर तो आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे तर आपल्या घराचे जे कोपरे आहेत त्याचप्रमाणे आपल्या घराच्या ज्या भिंती आहेत तर त्या सर्व भिंतींना आपल्याला त्या दहीभाताचा स्पर्श करायचा आहे. आपण हा ओंजळीमध्ये घेतला तरी चालेल किंवा एका प्लेटमध्ये जरी दहीभात घेतला आणि आपल्या घराच्या सर्व कोपऱ्यांना त्याचप्रमाणे सर्व भिंतींना याचा स्पर्श केला आणि त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या बाहेर येऊन आतील बाजूला तोंड करून आपल्याला उभं राहायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेला हा दहीभात जो आहे तर तो ओवाळून घ्यायचा आहे आणि यानंतर बाहेर जायचं आहे आणि त्यानंतर अशा ठिकाणी हा दहीभात ठेवायचा आहे की कोणाचाही त्याच्यावरती पाय पडणार नाही किंवा कोणाकडूनही तो ओलांडला जा ओलांडला जाणार नाही. कारण हा जो दहीभात आपण आपल्या घरावरून ओवाळून घेत असतो तर त्यावेळेला आपल्या घरातील जी नकारात्मकता आहे तर ती सर्व यामध्ये कॅप्चर होणार आहे आणि आपण जे काही उपाय करत असतो तर त्याचा इतरांना त्रास होणार नाही. तर म्हणून आपल्याला कोणाचाही पाय पडणार नाही, कोणाकडूनही ओलांडलं जाणार नाही. तर अशा ठिकाणी आपल्याला हा दहीभात जो आहे तर तो ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरातील जे काही कलह आहेत, किरकिर आहेत, कटकटी आहेत तर त्या नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांना समर्पित आहे. म्हणून आपला जो पितृदोष आहे, आपल्याला जर पितृदोष असेल तर आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होत नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये खूप अडचणी, खूप समस्या ज्या आहेत तर त्या निर्माण होत असतात आणि म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर कावळ्याला सुद्धा दहीभात जो आहे तर तो ठेवायचा आहे. कारण आपले जेव्हा पितर आपल्यावरती प्रसन्न होतात तर तेव्हा ते आपल्याला सांसारिक सुखाचा आशीर्वाद देतात. परंतु हेच पितर जेव्हा नाराज असतात तेव्हा आपल्या घराची प्रगती होत नाही, खूप कष्ट करूनही आपल्याला फळ मिळत नाही, मुलांची लग्ने जमत नाहीत, वंशवृद्धी होण्यास अडचणी येतात किंवा घरामध्ये सततचा कलह, अशांतता, सततचे आजारपण या गोष्टी सुरू असतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आपला सात पिढ्याचा जो पितृदोष आहे तर तो नष्ट व्हावा म्हणून आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटोपून सर्वप्रथम आपल्या उंबरट्यावरती पाणी वगैरे शिंपडायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपल्या पितरांची सेवा करायची आहे. म्हणजे जर तुमच्या पूर्वजांचे फोटो असतील तर त्याची आपण पूजा करू शकतो. हे फोटो आपण दक्षिण साईडला म्हणजे दक्षिण भिंत जी आहे तर त्या भिंतीवरती लावू शकतो. त्या फोटोसमोर आपण एक दिवा जो आहे तर तो पितरांसाठी लावू शकतो. त्या दिव्यामध्ये तिला तिळाचं तेल जे आहे तर ते आपल्याला घालायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. या भातामध्ये आपल्याला थोडंसं दूध आणि थोडीशी साखर जी आहे तर तीसुद्धा घालायची आहे. आणि हा जो भात आहे तर तो आपल्या घराच्या छतावरती किंवा आपल्या दारामध्ये ठेवायचा आहे. मग केळीच्या पानावरती ठेवा, पत्रावळीवरती ठेवा किंवा एखाद्या प्लेटमध्ये ठेवा आणि यासोबत आपल्याला एक पाण्याची वाटी जी आहे तर तीसुद्धा ठेवायची आहे. त्या पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडीशी साखर जी आहे तर ती घालायची आहे, म्हणजे असं गोड पाणी. तर अशा प्रकारे आपण कावळ्यासाठी सुद्धा दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पितृपक्षामध्ये कावळ्याला दही भात ठेवतो तर त्याचप्रमाणे आपल्याला ठेवायचा आहे.
यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपण ज्या ठिकाणी दही भात ठेवलेला आहे तर त्याला हळदी कुंकू, अक्षता, फुल अर्पण करायचं आहे आणि आपल्याला पितरांचं स्मरण करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः तर हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे. त्याचप्रमाणे पितृ अष्टक जे आहे तर ते आपण म्हणू शकतो, पितृस्तोत्र जे आहे तर ते सुद्धा आपण म्हणू शकतो. यामुळे काय होतं, आपला जो पितृदोष आहे तर तो नष्ट होत असतो. आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देत असतात. तर असे काही दही भाताचे उपाय आहेत जे आपण या दिवशी करू शकतो.